नमस्कार, आपण पाहत आहात धाडस मराठी न्यूज. नगरपालिका धाडस मोहीम प्रभाग क्रमांक 7 मधील श्री प्रभुदेव नगर येथील नागरिकांचा आज आक्रोश पाहायला मिळाला. येथील नागरिकांचे म्हणणे आहे, आम्हाला रस्ता बनवून द्या, आम्ही त्यालाच मतदान करणार. आम्ही काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्या आपण पाहू.
काकू, काय समस्या आहेत तुमच्या?
आमच्या समस्या रोड, नाल्या आणि खांब्यावर लाईट, तीन समस्या आहे. आमचे माणसं ड्रायव्हर लाईनचे आहेत. रात्री बेरात्री कोण्याही रात्री येतेत, पूर्ण अंधारातून यावं लागते. माझं एक लहान लेकरू तर 20 वर्षाचा आहे, ते अंधारात रात्रीचं पायी पायी येते ड्रायव्हर असून. आणि इकडे सगळे लहान लहान लेकरं आहे, शाळेत जात नाही पावसाळ्याचे, टोंगळ्याच्या वर पाणी राहते. कोणाला दवाखान्यात बाईला न्यायचं असलं तर त्याला नेता येत नाही. ज्याला रोड बनवून देता येत नसेल त्यांना पावसाळ्यात इकडे दोन चकरा घालावं, सकाळी एक आणि संध्याकाळी एक. मग त्याला समजते का आहे ते हकीकत. स्वतःचा परिवार गाडीवर मोटरसायकलवर बसवून आणून दाखवायचा फक्त, मग आम्हाला नाही रोड करून दिले तरी चालते.
प्रभाग क्रमांक तुमचा किती? 2 आहे आणि वार्ड कोणता आहे?
प्रभुदेव नगर.
प्रभुदेवा नगर 7 नंबर, 7 नंबर वार्ड आहे, बेलखेड पांदन. बोला.
काय म्हणजे ते तिकडं चांगले पैशावाले लोक आहेत त्याच्याच होते, तिकडे गरीबाला काही जीवन असते की नाही काही?
बरोबर.
हा, ते टॅक्स भरतेत, हे टॅक्स भरतेत. हा, टॅक्स भरताना अहो, पण टॅक्स भरताना तर कमी जास्त काहीच करत नाहीत ना.
खाऊन गरीब लोक टॅक्स
बरोबर.
हा, टॅक्स तर सारखंच घेतात ना सगळ्याकडून, मग सुविधाही सगळ्याला सारख्याच द्यायला पाहिजेत ना.
हो.
उमरखेडात जिकडे कर्मचारी आहे तिकडे रोड फोडून डबल तयार करायले. इकडे सिंगल रोड नाही अजून, मुरुम सुद्धा टाकत नाहीत रोडला.
मुरमाचे अर्ज देऊ देऊ परेशान आता.
छोटे छोटे लेकरं शाळेत जाताना भीतेत, गाडीवर कसे पडतेत कसे राहते त्याची त्याला भीती असते घरी येईपर्यंत.
पाण्याचा त्रास आहे, लेकरं नुसते पाण्याने हे होते तर जात नाहीत, भीती वाटते द्यायला, गाड्या येत नाहीत इकडं, लाईन नाही या रोडनं, तिकून जा तिकून कॅनलनं चिखोल आहे नुसता. आम्हाला रोड पाहिजे आणि लाईन.
रोड, लाईन, नाल्या.
हा, लेकरं शाळा बुडवायचं तर जात नाही तेवढ्या पाण्यात.
24 तास पाऊस सुरू असला तरी आमचे लेकरं सुरळीत शाळेत गेले पाहिजे, माणसं सुरळीत घरी आले पाहिजे.
या.
टोंगळ्याच्या वर पाणी राहते इथं रोडवर.
ये इकडं.
धराव, बोला.
मतदान करणार पूर्ण प्रभुदेव नगरचे लोक. आम्ही मत कोणालाही करणार, मागता आमची रोडची समस्या आहे, रोड आणि लाईट. आता पहा किती अंधार पडला विंचू काट्याचा.
आणि एक तिकडे खंब्यावर लाईट आहे ना, रात्री बेरात्री लेकरं शाळेतून येते तर संध्याकाळची 5 वाजता, तर लेकराला खेळायला खंब्यासमोर लाईट नाही. इकडे सगळ्या गलीन लाईट आहे, पण लेकराला लाईट नाही. या लेकराला मद्रासा खेळायचं कुठं मग? याला खेळायला लाइटिंग बिटिंग खंब्यावर पाहिजे की नाही? याची जिम्मेदारी कोण घेणार? रात्री बेरात्री लेकरं खेळते तर दवाखाना आहे, उद्या इमर्जन्सी आहे, रस्ते बरोबर नाही, सगळे खड्डे इकून तिकून, जायचं तरी कुठून?
आज त्या नाथनगर मध्ये गट्टू बसवलेले आहे, नाथनगर मध्ये गट्टू बसवलेले आहे, दोन दोन गार्डन आहे. मी म्हणतो माणसं तिथंच राहतात का हो? इथं माणसं नाही का हे?
आमच्या इकडे काय ढोर राहतील की काय?
जवळपास त्या आनंदनगर मध्ये गट्टू आहे, रोड चांगले आहे, सुविधा आहे, इकडं का नाही बरं?
सिमेंटचा तर रोड द्या.
हो, तिकडं माणसं आहे, इकडं का जनावर?
आमच्या गरीब वस्तीकड कोणीच पाहत नाही, कोणीच येत नाही, असा का बरं? इकडेही माणसं राहतात ना भाऊ. सर्व टॅक्स घेत आहे, सर्व करत आहे.
टॅक्स तर सर्वच घ्यायले, आम्ही तर टॅक्सला चुकन झालो, याच्या वर्षाला टॅक्स स्वतः भरायलो, पण आमच्याला काय टॅक्स पावते आता सगळं आहे, पण नळपट्ट्यावर तर आम्हाला पाणी नाही, मग घरपट्ट्या भरलेलं आम्हाला
बोला, एका एका.
आणि एकाला आम्हाला
प्रभाग क्रमांक 7 मधील बेलखेड पांधन प्रभुदेव नगर येथील काही रहिवासी जमले आहेत, आपण त्यांच्या समस्या जाणून घेऊ. दादा, काय त्रास आहे तुम्हाला?
त्रास खूप काही आहे दादा, आमच्या इकडे लाईट नाही, पुन्हा हे
एवढे लेकरं पाण्याची हवाय आले तर.
पुन्हा हे लेकरांना शाळेत पाठवू शकत नाही आम्ही, नाल्यावर पाणी येते. रोड पहा तुम्हीच आले पत्रकार साहेब, अमित भाऊ, लई त्रास होत आहे आमच्या लोकांना. म्हणजे इथं नुसतं 7 क्रमांक मध्ये काही सुविधा नाही, नालीवाला नाही, रोडवाला नाही, ते कचरेवाला तर दूरच झाला, रोडवाले पण येत नाही ना. हे रोड करायला मुरुम टाकत नाही साधा. मुरुमचा अर्ज किती वेळेत दिला.
किती वर्षापासून राहता इकडे तुम्ही?
20 वर्षापासून राहतो भाऊ आम्ही इकडे. 20 वर्षापासून राहतो. कमरे इतकं पाणी राहते या पांदीनं, गाड्या येणं, मोटरसायकल येणं, दोघं तिघं जण पडले. हे रोडचं किती तर दिवस झाले हे रोड करतो करतो म्हणाले, हे नगरपालिकावाले रोड बरोबर करण्यात भाऊ, टाकतो टाकतो म्हणाले, मुरुम टाकणार. टॅक्स आम्ही भरून आम्हाला 20 वर्ष व्हायले, रोड काही करण्यात. आणि एक तर लहान लहान लेकरं या रोडनं जायला अडचण व्हायली बरसातीमध्ये, आणि हे नगरपालिकावाले पैसे खाऊन घ्यायले, टॅक्स भरून भरून आम्ही तरी रोड देण्यात आम्हाला बरोबर.
पहिले खूप निवेदन वगैरे दिलेलं आहे.
हे नाल्या बिल्या वगैरे बांधून द्या पाहिजे आम्हाला, रोड उच्ची करून द्या, सिमेंट रोड. यासाठी भाऊ आम्हाला दुसरं काय पैसा पाहिजेत नाही. मतदान आम्ही कोणाला करतो? ज्यानं रोड आम्हाला करून दिला त्याला मतदान करतो आम्ही.
आमची समस्या पूर्ण लोकांची हे लेकरं आहे, लेकरं शाळेत जाऊ शकत नाही. लेकरांना विचारा, लेकरं पावसाळ्यात तुम्ही शाळेत जातात का?
नाही.
इकडे कमीत कमी आमची वस्तू 1001 माणसाची वस्तू आहे भाऊ.
बरसातीत कसं पाणी येते इकडं आणि कसं वाहते तेव्हा.
हो.
म्हातारी बिमार पडली तर काय करा?
आज एखादी म्हातारा माणूस बिमार पडला, त्याला या रस्त्याने नेऊ शकत नाही, मधातच मरून जायचा ते. एखादी डिलिव्हरीची बाईला मधातून नेता येत नाही, एवढे दचके लागतात.
नाही इकडं कसं आणू?
एवढी परिस्थिती बेकार आहे आणि गंभीर आहे. आम्ही टॅक्स भरतो, नगर परिषदचं सर्व काही करतो, मात्र आम्हाला काही सुविधा नाही. हे आमच्या लेकरांची पावसाळ्यामध्ये सर्वांची शाळा बुडते, त्या नाल्याच्या वर पाणी राहते.
आता मत नेते तर बाजूला होते तर बरसातीत मेले की जिथे आत पाहत नाहीत बेडक्या आणि पवायला इकडं तर.
यांना हे कळत नाही, लेकरं चालले कसे, शाळेत जातील कसे.
आज आम्ही खूप निवेदन दिले.
कोणी पाहत नाही.
हे रोड नाही का बेलखेड पांदांचा इथपर्यंत होत आहे, आंबाच्या झाडापर्यंत, मात्र तिकून श्रीरामाच्या घरापासून तिकडच केलेला आहे. इकडं कोणीच वाली नाही इकडं.
इकडं जसं काय हे टाकून दिले आणि
इथं माणसं राहतात ना हो, हे लेकरं बाळ आहे ना. कमीत कमी आमची 700 लोकांची, 1000 लोकांची वस्ती आहे इथं. असा का बरा? शासनाला आम्ही सर्व देतो, नगर परिषद मध्ये टॅक्स भरतो, बिल भरतो.
रोड करून द्या तेव्हा मत.
आणि नगरपालिकेत डायरेक्ट घरपट्टी भरा म्हणजे.
जोपर्यंत हे नगरपालिका करत नाही तोपर्यंत मतदान करायचं नाही.
काही होत नाही मत नाही.
आम्हाला पहिले रोड करून द्या, तेव्हा आम्ही
मजुराची.
मतदान करणार. पूर्ण प्रभुदेव नगरचे लोक आम्ही मत कोणालाही करणार, मागता आमची रोडची समस्या आहे, रोड आणि लाईट. आता पहा किती अंधार पडला विंचू काट्याचा.
आणि एक तिकडे खंब्यावर लाईट आहे ना, रात्री बेरात्री लेकरं शाळेतून येते तर संध्याकाळची 5 वाजता, तर लेकराला खेळायला खंब्यासमोर लाईट नाही. इकडे सगळ्या गलीन लाईट आहे, पण लेकराला लाईट नाही. या लेकराला आदर्श खेळायचं कुठं मग? याला खेळा लाइटिंग बिटिंग खंब्यावर पाहिजे की नाही? याची जिम्मेदारी कोण घेणार? रात्री बेरात्री लेकरं खेळ देतं, दवाखाना आहे, उद्या इमर्जन्सी आहे, रस्ते बरोबर नाही, सगळे खड्डे इकून तिकून, जायचं तरी कुठून?
आज त्या नाथनगर मध्ये गट्टू बसवलेले आहे, नाथनगर मध्ये गट्टू बसवलेले आहे, दोन दोन गार्डन आहे. मी म्हणतो माणसं तिथंच राहतात का हो? इथं माणसं नाही का हे?
आमच्या इकडे काय ढोर राहतील की काय?
जवळपास त्या आनंदनगर मध्ये गट्टू आहे, रोड चांगले आहे, सुविधा आहे, इकडं का नाही बरं?
सिमेंटचा तर रोड द्या.
हो, तिकडं माणसं आहे, इकडं का जनावर?
आमच्या गरीब वस्तीकडे कोणीच पाहत नाही, कोणीच येत नाही, असा का बरं? इकडेही माणसं राहतात ना भाऊ. सर्व टॅक्स घेत आहे, सर्व करत आहे.
कागद आणायला गेलेत नगरपालिका.
टॅक्स तर सर्वच घ्यायले, आम्ही तर टॅक्सला चुकन झालो, याच्या वर्षाला टॅक्स स्वतः भरायलो, पण आमच्याला काय टॅक्स पावते आता सगळं आहे, पण नळपट्ट्यावर तर आम्हाला पाणी नाही, मग घरपट्ट्या भरल्या आम्हाला त्याचं.
बोला एका एकानं.
आणि एकाला आम्हाला
नगर परिषदचे जेवढेही मेंबर असल, जेवढेही भाऊ बहीण असल, त्यांना हात जोडून आमचे पूर्ण एटाळातली विनंती आहे की ज्या कोणाला मत मागायला यायचं असाल, पहिले हे आमची समस्या मिटवा. आम्हाला रोड आवश्यक आहे, लाईट आवश्यक आहे, नाले आवश्यक आहे. आमचे लेकरं बाळं अंधारमध्ये राहतात, विच्छू काट्याचा आमच्यावर काय परिस्थिती येते पावसाळ्यामध्ये आमचं आम्हाला माहीत आहे. लाईन जाते 2-2 तास, 3-3 तास. या रोडने रोज कोणी ना कोणी पळत राहते.
एवढी विनंती आहे, जे कोणी येईल मत मागायला त्यांना फक्त एकच निवेदन आणि एकच विनंती आहे, प्रभुदेव नगर क्रमांक 7, फक्त आम्हाला रोडची समस्या आमची दूर करणे हे.